कनकदुर्गांबिका भाग 2. तर मंडळी, आपण पहिल्या भागात पाहिलं की अर्जुनाला पाशुपतास्त्र मिळालं. ज्या ठिकाणी ते पाशुपतास्त्र मिळालं त्याच ठिकाणी भगवती दुर्गा कनकदुर्गा रूपात कशी आली याची कथा आज आपण सर्वांनी कनकदुर्गांबिका या भागात पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये कनकदुर्गांबिका जयतू जयतू असे कमेंट करायला विसरू नका, कारण आपल्या अशा कमेंटमुळे उत्साह आणि ऊर्जा येते. चला तर मग आजच्या या कनकदुर्गांबिका भागाला सुरुवात करूयात. तर मंडळी, फार प्राचीन काळातील गोष्ट आहे. किल नावाचा एक यक्ष देवी दुर्गेची कठोर तपश्चर्या करीत होता. देवी दुर्गा त्याच्या तपश्चर्येने प्रसन्न झाली आणि त्याच्यासमोर प्रकट झाली. तिने त्याला वरदान मागण्यास सांगितले. देवीच्या वचनांनी किल फार आनंदी झाला आणि विनंती केली, हे भगवती शिवप्रिया, तू सदैव माझ्या हृदयात वास करावास, हीच माझी एकमेव इच्छा आहे. देवीने त्याची विनंती मान्य केली आणि अमृता समान स्मितवृष्टी करून वरदान देत म्हणाली, पुत्रा, तू कृष्णा नदीच्या या पवित्र तीरावर पर्वताच्या रूपात राहा. कृतयुगात राक्षसांचा वध केल्यानंतर मी तुझ्या हृदयात वसेन, म्हणजेच पर्वतावर वास करेन. अशा प्रकारे देवीच्या आदेशाने किल पर्वताच्या रूपात परावर्तित होऊन कृष्णेच्या तीरावर देवी दुर्गेची प्रतीक्षा करू लागला. काही काळानंतर कृतयुगात देवी दुर्गेने महिषासुराचा वध केला, जे जगासाठी एक फार मोठे संकट होते. व नंतर किल पर्वतावर त्याला वरदान दिल्याप्रमाणे भगवती देवी दुर्गा स्वयंभू विग्रह रूपाने प्रकट झाली. तेव्हापासून इंद्र व इतर सर्व देवता देवी दुर्गाचा जप करत तिची स्तुती करीत आणि दररोज तिची पूजा देखील करीत होते. म्हणून त्या काळापासून या पर्वताचे नाव इंद्रकिलाद्री असे पडले. पवित्र इंद्रकिलाद्री पर्वत देवी दुर्गेच्या अधिवासाने अतिपवित्र झाला. पुढे ब्रह्मदेवाला वाटले की भगवान शंकराने देखील या पर्वतावर वास्तव्य करावे. या पवित्र उद्देशाने त्यांनी सप्त अश्वमेध यज्ञ केला. त्यामुळे भगवान महेश्वर त्यांच्या भक्तीने प्रसन्न झाले आणि या पर्वतावर ज्योतिर्लिंग स्वरूपात वास करू लागले. त्यावेळी प्रथम ब्रह्मदेवाने मोठ्या भक्तिभावाने मोगऱ्याच्या म्हणजेच मल्लिका फुलाने भगवान शंकरांची पूजा केली. ब्रह्मदेवाने मोगऱ्याच्या फुलाने भगवान शंकरांची पूजा केली म्हणून त्यांना मल्लिकेश हे नाव मिळाले. नंतर साधारणपणे 5वा 6व्या शतकात त्या भागात श्री महेंद्रवर्मा नावाचा राजा झाला. राजा मोठा धोरणी, कर्तव्यतत्पर व प्रजापालक होता, पण पोटी संतान नसल्याने दुखी होता. राज्यकारभार सांभाळून रोज पर्वतावरील देवीचे दर्शन घेण्याचा त्याचा नियम कधी चुकला नाही.
त्याची तपश्चर्या पाहून भगवती प्रसन्न झाली आणि स्वप्न दृष्टांत दिला. माझ्यासाठी मंदिर बांध व लोकांना चढून येण्यासाठी पायऱ्यांचे बांधकाम कर, तुला उत्तम पुत्राची प्राप्ती होईल. राजाने दृष्टांताप्रमाणे केले व राजाला भगवतीच्या आशीर्वादाने पुत्रप्राप्ती झाली. यथावकाश तो पुत्र वाढला, युवा अवस्थेत आला. भगवतीच्या आशीर्वादाने जन्म असल्याने अत्यंत देखणा, सद्गुणी व कुशाग्र बुद्धी तसेच पराक्रमी असलेल्या या युवराजाचा सर्वांनाच अभिमान होता. एक दिवस युवराज शिकारीच्या निमित्ताने पर्वतावर आपला रथ घेऊन गेला. शिकार करून भगवतीचे दर्शन घेऊन संध्याकाळी राजधानीत परतत असताना मात्र अक्रित घडले. झाले असे की संध्याकाळची वेळ, संधीप्रकाश होता व उताराचा रस्ता असल्याने रथ वेगात होता. नेमकी त्यावेळी त्याच रस्त्याने एक आजी व नातवाची जोडी चालली होती. ती राजधानीतील एक गरीब वृद्ध स्त्री होती, जी पर्वतावरील रानातून लाकडे आणून व विकून आपला व नातवाचा उदरनिर्वाह करत असे. तिचा लहानगा नातूच तिचे सर्वस्व होता. हा लहान मुलगा रस्त्यात पुढे धावायला आणि युवराजाच्या भरधाव वेगात असलेल्या रथाखाली यायला एकच गाठ पडली आणि या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. पण अंधार पडलेला असल्याने युवराजास ही घटना समजली नाही. पण म्हातारीच्या दुःखास पारावार उरला नाही. तेवढ्या रात्री आपल्या नातवाचे निष्प्राण कलेवर घेऊन तिने राजवाडा गाठला व राजाकडे तक्रार केली. राजाने सर्व चौकशी केल्यावर हा अपराध अजाणतेपणामुळे युवराजाकडून घडल्याचे कळले. प्रजापालक राजाने तिथेच युवराजाला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. एकुलता एक मुलगा असल्याने प्रधान आणि मंत्र्यांनी रदबदली करण्याचा प्रयत्न केल्यावरही राजा निश्चयापासून ढळला नाही आणि उत्तम संस्कारी युवराजाने स्वतःच मृत्यूदंड स्वीकारला. ही धर्मपालनाची पराकोटी पाहून भगवती दुर्गा अत्यंत प्रसन्न झाली आणि तिथे लगेच प्रकट झाली व तिने राज्यावर सुवर्णवृष्टी केली. तसेच राजाची, युवराजाची व सर्व प्रजेची धर्मपरायणता व कर्तव्यनिष्ठा पाहून युवराज व मृत बालकास जीवनदान दिले. तेव्हा प्रजेने देवी दुर्गेचा विजयवाटिका निवासिनी कनकदुर्गांबिका जयतु जयतु असा जय जयकार केला व भगवतीला कनकदुर्गा हे नाव धारण करून विजयवाटिकेतच निवास करण्याची विनंती केली. पुढे कालांतराने कलियुगात जगद्गुरू श्री आदि शंकराचार्यांनी जेव्हा पाहिले की मल्लेश्वर ज्योतिर्लिंग खराब अवस्थेत आहे, तेव्हा त्यांनी देवी कनकदुर्गेच्या मंदिराच्या उत्तरेकडील भागात मल्लेश्वर स्वामींची पुनर्स्थापना केली. देवी दुर्गा भगवान मल्लेश्वरांच्या दक्षिणेस असल्यामुळे इंद्रकीलाद्री हा जगात शक्ती केंद्र म्हणून प्रसिद्ध झाला, ज्याला कनकदुर्गा क्षेत्र अथवा कनकाचल असेही म्हणतात. आदि शंकराचार्यांनी मंदिरात श्रीचक्राची स्थापना केली आणि वैदिक पद्धतीने कनकदुर्गेची पूजा सुरू केली. तसेच पशुबलीला बंदी घातली. विजयवाडा पौराणिक कथांमध्ये विजयवट अथवा विजयवाटिका या नावाने ओळखले जाते आणि काही शिलालेखात त्याचा उल्लेख राजेंद्र चोलपूर म्हणून सुद्धा आढळतो. कृष्णा नदीच्या तीरावर वसलेले हे एक प्रसिद्ध तीर्थस्थान आहे. येथे भगवान शिवाचे मल्लेश्वर आणि जयसेन रूपातील मंदिर आहे.
असे म्हटले जाते की ऋषी अगस्त्य हे या देवीचे सर्वात मोठे भक्त होते आणि त्यांनी देवीच्या अनेक लीलांची स्तुती केली होती. विजयवाड्यात कनकदुर्गा देवीची उत्पत्ती किंवा स्थापना अज्ञात आहे. ती स्वयंभू आहे असे मानले जाते. या इंद्रकीलाद्री पर्वताचा उल्लेख महाभारतात सुद्धा आहे. इथेच पांडव अर्जुनाने भगवान शंकरांकडून पाशुपतास्त्र प्राप्त केले होते. अर्जुनाला वरदान देण्यासाठी भगवान शंकर किरात रूपात प्रकट झाले होते. भारवीने आपल्या किरातार्जुनीय या प्रसिद्ध काव्यात या प्रसंगाला अमर केले आहे. कनकदुर्गा मंदिराचे बांधकाम अर्जुनाला पाशुपतास्त्र प्राप्त झाल्याच्या स्मरणार्थ झाले. या मंदिरात महाभारतातील हा प्रसंग आणि इतर अनेक घटनांचे शिल्पांद्वारे चित्रण केले आहे. तर मंडळी, आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक नक्कीच वाटला असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.